आहे की बाबा आज काय होणार, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? काल पण उत्सुकता होती, सरकार पडेल का परत स्टेबल नाही. तर तुमच्या आमच्या नशिबानं चांगली गोष्ट आहे की बाबा ढासळलं नाही, म्हणजे पुढं तर आपली वाटचाल चालू राहते. बरोबर आहे की आपण सगळेजण शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाच्यावरती पार्श्वभूमीवर विश्वास ठेवून आपण सगळे इथे येतात. प्रत्येकाला एक अपेक्षा असते की आज नाही तर उद्या होईल, उद्या नाही तर परवा दिवशी होईल.
दोस्तों, रेलवे के सबसे बड़े नेता भटनागर सर, उनके
ही जी अपेक्षा आहे, अपेक्षा करणं काय वाईट नाही आहे, परंतु या ठिकाणी अनेक वर्षापासून हा संघर्ष चालू आहे, अनेक वर्ष झाले.
पुत्र रेलवे को रिप्रेजेंट करते हैं, वो भी हमारे आज हमारे के लिए यहाँ पर आए हुए हैं.
मी परवाही तुम्हाला बोललो की तुम्ही यातले काही जण लोक शिक्षण घेत असतील
मैं उनका स्वागत करता हूँ.
असे समोर बसलेले आहेत, आणि ह्याच्यामधले काही टक्के लोक आहेत, काही टक्के म्हणून सांगायला 10% पण नाही, की जे 2001 पासून आहेत. आता भैरव भेंडे आले तिथं, जुने आहेत, वायाळ आहे, पुण्याचे लोक आहेत, नाशिकचे आहेत, हे मामा आहेत, पुण्याचे काही मंडळी इथं आहेत की जे पूर्वी लाठी काटे खाऊन बऱ्याच वेळा त्यांचे अंग सरळ झाले, त्यामुळे त्यांना हे काय नवीन काय वाटत नाही. जो पूर्वीचा लढा केलाय ना तेव्हा आत्ताच त्यांना काहीच वाटत नाही. हे टीम वर्क आहे.
भगवान.
जरी पुढं कोण असले तरी तुम्ही आहात म्हणून पुढचे आहेत हे डोक्यात ठेवा. आणि तिथं आम्ही आहे म्हणजे तुम्ही आहात म्हणून आम्ही आहे तिथं, नसलं तर कोण विचारलं असतं एकमेकाला. म्हणजे सगळ्यांचं हे टीम वर्क आहे.
रेलवे यूनियन से रेलवे के नेतागण यहाँ पर आए हुए हैं,
जे आलेले नाहीत त्यांचा विचार कधीच करायचा नाही, जे आहेत त्यांना घेऊन लढायचं हे डोक्यात ठेवायचं.
और भटनागर साहब को मैं रिक्वेस्ट करूंगा हमारी यूनियन और सभी कामगारों की ओर से कि कृपया आप आके सभी को मार्गदर्शन कीजिए.
परंतु अनेक वेळेला काही आमचे पदाधिकारी मंत्रालयात जातात, बातमी काढतात, तुम्हाला सांगतात आणि त्याच्यावर आपण पटकन विश्वास ठेवतो, पटकन. मग ते खरं आहे का खोटं काय बघत नाही. मागं आपल्याला 1150 कोटी दिले हे तर सगळ्यांना माहित आहे.
आज की मजदूरों के सैलाब में उपस्थित आईएनटीयूसी के हमारे जुझारू युवा तुर्क नेता श्री डॉक्टर जनार्दन जी,
जी अपेक्षा आपण 300-350 कोटीची करत होतो तिथं 1150 दिले, म्हणजे सगळ्या शाळेत बसल्या. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक वर्ग तुकड्या सगळ्या अघोषित सकट बसल्या, त्यामुळे बरं वाटलं. त्याच वेळेला देवेंद्र फडणवीसांचं स्टेटमेंट होतं की आम्ही 5500 कोटीची तरतूद केलेली आहे.
हमारे बीच में मजबूत नेता कबीर गांधी जी, सभी हमारे साथी, मैं सेंट्रल रेलवे मजदूर संघ,
बरोबर आहे की नाही? 5500 कोटीची तरतूद केलेली आहे. राज्याचा उपमुख्यमंत्री काय म्हणतोय की आम्ही यांना टप्प्याटप्प्यानं संपवणार आहोत शाळा, सगळ्यांना 100% देणार आहे. त्यासाठी 5500 कोटी म्हणजे वर्षाला 1100-1150 कोटी.
CRCLS central railway contract labour संघ,
शिक्षण मंत्री सुद्धा तेच म्हणतात,
भारवाहक संघ, इन सभी की तरफ से
म्हणजे आपल्याला मिळणार आहे.
ये रिप्रेजेंट करके आपके सामने बताते हूं कि हमारे जितने मजदूर हैं वो सब आपके साथ हैं इस लड़ाई में.
एकदा जर मुख्यमंत्री राज्याचा राजानं जर बोलला असेल, प्रधानानं जर बोलला असेल, तर एखाद्या थातुरमातुर शिपायाचं ऐकायची काय गरज आहे का आपल्याला? काहीच गरज नाही.
काल एक वक्तव्य झाले या ठिकाणी
साथियों, ये लड़ाई बहुत जरूरी है क्योंकि एनपीएस के नाम पे जो भविष्य बर्बाद किया है हमारा, जो युवाओं का भविष्य बर्बाद किया है, उसको हम किसी कीमत पे सहन नहीं होने देंगे।
की मंत्रालयात मला बातमी कळाली, आज ते व्हिडिओ प्रसिद्ध होते सगळीकडे झालाय. एक्सपर्ट आहेत लोक काही जण, लगेच व्हिडिओ करायचं आणि टाकायचं. म्हणजे खोटं असेल ते रेटून जातंय, खोटं असलं की लगेच फुगतंय ओरडलं की, आणि खरं असलं की खऱ्याला किंमत नसते.
चाहे इस आंदोलन में हमें कोई भी कीमत चुकानी पड़े,
की मंत्रालयातनं त्या लोकांना काही माहिती कळाली की तुमचं आहे तिथं टप्पा थांबवणार आहे तुम्ही.
हम सभी एक हैं और इसको एनपीएस को हटाए बगैर और ओपीएस जो हमारा अधिकार है,
सर एक लक्षात घ्या, राज्याचा मुख्यमंत्री सांगतोय, उपमुख्यमंत्री सांगतोय, शिक्षण मंत्री सांगतोय की आम्ही 5,500 कोटी तरतूद केली आणि टप्प्याटप्प्याने आम्ही ते देणार आहोत.
किसी को हक नहीं है हमारा अधिकार छीनने का। आप किस बेस पे हमारा पैसा दाव पे लगा रहे हैं? हम इतने साल मजदूरी करके क्या आपसे कटोरा मांगने बैठे हैं?
शिक्षण मंत्री सुद्धा कधी म्हटले का तुम्हाला नाही असं म्हटले का?
क्या हम आपसे भीख मांगने बैठे हैं?
मग एखाद्या कोणाला तर ऐकायचं, किंवा कान घ्यायचं, ज्याची पात्रता देखील नाही आहे तिथं,
नहीं, हमारे साथियों में जोश है, हम आग को झुका के ही दम लेंगे।
अशा लोकांचं ऐकायचं तुम्हाला सांगायचं, ते माझ्या योग्य सुद्धा नाही आहे मी जर तुम्हाला तसं सांगत असेल तर.
हमारे आईएनटीयूसी के अध्यक्ष
कारण असं कधीही निर्णय होत नाही की एकदा जर निर्णय घेतला असेल तर तुम्ही मला त्याच टप्प्यावर थांबवणार आहे.
और सीआरएमएस के अध्यक्ष डॉक्टर भटनागर जी भी, हमारे कदम साहब भी हमेशा कहते हैं कि मजदूरों की ताकत के आगे परिंदे कभी ताकत को घुटने टेकने ही पड़ते हैं साथियों,
हे ठोक अनुदानाचं 2 वर्षापूर्वी होतं, तुम्हाला माहिती आहे. ठोक अनुदान देणार होते. शिक्षण मंत्री झाल्या झाल्या केसरकर साहेबांनी त्यावेळी सांगितलं होतं की आम्ही यांना ठोक अनुदान देणार आहे.
और वो करना ही पड़ेगा।
ही 1.5-2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे आणि त्यांचा पहिला दौरा कोल्हापूरला झाला होता,
आप लोगों की लड़ाई व्यर्थ नहीं है। मैं आप लोगों के योगदान को सलाम करता हूं।
कळलं काय? आणि त्यावेळेला आमच्या विनंदनच्या शाळा त्यांनी बघितल्या होत्या, त्यावेळी त्यांनी ते वक्तव्य केलं होतं.
मैं एक छोटी सी बात बताता हूं आपको।
तर नंतर महिन्यात लगेच यू टर्न घेतला.
एक गांव में आग लगती है, चिड़िया जाती है, नजदीक से तालाब में चोंच में पानी भर के लाती है, गांव पे डालने का काम करती है।
हा इतिहास तर सगळ्यांना माहित आहे. त्यामुळे अशा कोणत्याही वक्तव्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, अजिबात ठेवू नका. असं कधीच होणार नाही.
अंततः सबके गांव वाले आसपास के दौड़ते हैं, वो गांव की आग बुझ जाती है।
आहे त्या टप्प्यावरती तुम्हाला ठोक अनुदान देणार असं कधीही होणार नाही.
चिड़िया एक पेड़ पे जाके सुस्ताने लगती है।
आपली लढाई कशासाठी आहे? जे तुम्ही नंतर देणार आहात ते आम्हाला अगोदर मिळायला पाहिजे, ह्यासाठी आपली लढाई चालू आहे.
नगर बाजू के पेड़ पे कौवा बैठा चिड़िया को देख के हंसने लगता है।
तुम्ही देणार आहात हे जाहीर केलंय, परंतु तुम्ही नंतर देणार आहात.
चिड़िया कहती है, पूछती है कि कौवा तू क्यों हंस रहा है?
आमची लढाई काय की 1 जानेवारी 2024 पासून तुम्ही जे बोललाय ते करा, ह्यासाठी आपण या ठिकाणी बसलोय, दुसरं काहीच कारण नाही आहे.
कौवा कहता है कि चिड़िया, तू सोचती है कि तेरे दो बूंद पानी भर के लाने से, तेरी चोंच में दो बूंद पानी भर के लाने से गांव की आग बुझ गई, ये सोच के मैं हंस रहा हूं।
जर आपण नाही बसलो तर जसं मागे 19 महिन्याचा पगार गेला, जसं काही मागचे पगार गेले, तसं हे निघून जाईल.
लेकिन चिड़िया बोलती है, नहीं कौवे, ऐसी बात नहीं है।
त्यामुळं अशा कोणत्याही बातमीवरती विश्वास ठेवू नका.
कल जब आग बुझाने वालों में नाम आएगा तो उसमें मेरा बेशक है कि चिड़िया ने छोटे से छोटा योगदान दिया तो भी उसका योगदान माना जाएगा।
मुख्यमंत्री कानात सांगतात आणि ते इथे येऊन सांगतात, असं होत नाही. आणि माझी कुलकर्णी सर विनंती आहे, शेळके सर विनंती आहे माझी, कारण मी पण मंत्रालयात जातोय, ते आता 5-7 वर्ष झाली तुम्हाला मैदानात येऊन, 5 ते 7 वर्ष झाली.
उस लड़ाई में, उस आग बुझाने में चिड़िया का योगदान था। जैसे आप लोगों का योगदान एनपीएस को खत्म करने में है, आप यहाँ पे बैठे हैं, आपका योगदान बड़ा योगदान है, किसी का योगदान छोटा नहीं होता, उसमें हिस्सा लेना बड़ी बात होती है, उस लड़ाई का हिस्सा बनना बड़ी बात होती है साथियों, जो आप लोग हैं।
माझ्याकडे डिटेलमध्ये आहे कोण किती कधी आला ते. तर माझं 1998 पासूनचं आझाद मैदान आहे. त्याला शेळके सर आहेत, भेंडे सर आहेत या साक्षीला, रहाटे काका आहेत.
और मैं आपको ये बता सकता हूं कि वो दिन दूर नहीं जब आपकी ताकत के आगे सरकार को घुटने टेकने पड़ेंगे और एनपीएस की जगह ओपीएस की बहाली होगी।
इथं बसलेले आमचे पुण्याचे बरेच मंडळ आहेत की ज्यांनी आयुष्य खटलं यामध्ये. असा कोणताही अधिकारी तिथं सांगत नाही
बस उस दिन का इंतजार है। जय हिंद, जय भारत, जय भारत।
आणि आम्ही कानोसा घ्यायला जात नाही. कळलं काय? होणार. कालही संध्याकाळी आपलं डेलिगेशन म्हणजे कुलकर्णी सर वगैरे सगळे दवाखान्यात गेले,
धन्यवाद भंडारी साहब, आप ना रहे।
मैंने इजाजत दी एक नारा देने की, और साथियों नारे से आसमान
त्यावेळेला भाजपचे किरण पाटील आले होते त्यांना भेटायला. त्यांनी शिक्षण मंत्र्यांशी कुलकर्णी सरांशी बोलणं काल करून दिलं. शिक्षण मंत्री म्हटले की ठीक आहे, आपण काय मार्ग निघतोय बघूया, हे लक्षात घ्या. त्यांचा एक शब्द सुद्धा आम्हाला पुरेसा आहे बोललेला. मग त्या शब्दावरती त्यांनी सांगितलं की आम्ही माघार घेतली असं सांगितलं की बाबा उपोषण थांबवलं. का थांबवलं? तर लोकांची संख्या पाहिजे, त्या बिचारांना का मारायचं? त्यामुळे त्यांनी एक पाऊल माघार, एक पाऊल ज्यावेळी आपण मागं होतोय त्यावेळी आपली उडी मोठी जात असते.
सभी इंडियन वेलफेयर यूनियन के कार्यकर्ता और सभी सदस्यों से भटनागर साहब का हम शुक्रिया देते हैं कि आप आए और हमारा हौसला बढ़ाया।
दुसरी गोष्ट अशी, दुसरे एक भाजपचे आम्ही आता बरेच जण कालपासून बघतोय लिंक लागलेली आहे, असे मुख्यमंत्री सुद्धा ह्या रविवार पण आपल्याला भेटतील, म्हणजे इथे येणार नाही परंतु आपल्या शिष्टमंडळात ते 100% भेट देणार.
Thank you very much.
कोणत्या ठिकाणी माहीत नाही आणि हे काय टाळ्या वाजवण्यासारखं नाही आहे, कारण तिथे भेट दिल्यानंतर आपण कसं रिॲक्ट होतोय पुढच्या व्यक्तीला, कशा पद्धतीने मागतोय त्याच्यावरती अवलंबून आहे. रविवारी दिवस ठरलाय, जागा सुद्धा फायनल झाले, त्या ठिकाणी काही पोचण्यासाठी समन्वयकांना आम्ही सांगितलं.